सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा सिंधूकडे येतो. तर सिंधू म्हणते, काय झालं राघव, माझ्याकडे काही काम होतं का तुमचं? तेव्हा लगेचच राघव म्हणतो की हो. तर सिंधू म्हणते की मला माहिती आहे, मगाशी मी जे बोलले त्याविषयी तुम्ही बोलायला आलात ना. राघव म्हणतो की सिंधू, त्या वयस्कर माणसाच्या बरोबर अन्वीचं लग्न होणार हे तू कसं गृहीत धरू शकतेस आणि अन्वीसुद्धा एवढी शांत कशी झोपली ते मला सांग सिंधू. सिंधू म्हणते की याविषयी माझ्याकडे तुम्ही काही बोलू नका. तेव्हा लगेचच राघव म्हणतो की सिंधू, मगाशी तू जे बोलली आणि आत्ता जे वागतेस ना त्यामध्ये फरक आहे. राघव म्हणतो, मला माहिती आहे सिंधू, नक्कीच तुझ्या डोक्यात काहीतरी शिजत आहे, तर काय शिजते ते तरी मला सांग. तर आता सिंधू म्हणते की मी तुम्हाला सगळं सांगते राघव, पण तुम्ही अगोदर मला प्रॉमिस करा की तुम्ही कुणालाच नाही सांगणार. तेव्हा लगेच राघव हा सिंधूला प्रॉमिस करतो. तर आता सिंधू म्हणते की राघव, उद्या सकाळी ना, असे म्हणत आता सिंधू तिच्या डोक्यातला सगळा प्लान आता राघवला सांगते. तर आता राघव ते सर्व ऐकून सिंधूला म्हणतो की सिंधू, हे खूप रिस्की आहे. तेव्हा सिंधू म्हणते की तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? तर राघव म्हणतो की हो, विश्वास आहे. राघव म्हणतो की सिंधू, एकदा तुझी साथ देऊन मी ती चूक केली आहे, पण आता दुसऱ्यांदा मी ती चूक करणार नाही. राघव म्हणतो की पण सिंधू, ही जी काही तू सांगितलं ना ते रिस्की आहे, पण अशक्य तर अजिबात नाही आहे. तेव्हा यासाठी तुला माझी जी काही मदत लागेल ती देण्यासाठी मी तयार आहे. तर आता इकडे काकू ही विचार करून पुन्हा शकुंतलाबाईला फोन करते. तेव्हा काकूचा आलेला फोन बघून लगेचच शकुंतला म्हणते की बोला आमदारीनबाई, या वेळेला तुम्हाला आमची कशी आठवण झाली? तुमच्या नातीला काय पोरगं बिरगं भेटाना की काय? तर आता शकुंतला म्हणते की मला वाटतं की तुमचे पाय जमिनीवर आलेत वाटतं. काकू म्हणते की माझे पाय जमिनीवरच असतात शकुंतला, पण तू अजून स्वप्नातून बाहेर आलीस की नाही? काकू म्हणते की उद्या माझ्या नातीचं लग्न आहे आणि तेही 1:30 वाजता. खरं तर मला हे लग्नाचं आमंत्रण द्यायला तुझ्याकडे स्वतः यायचं होतं. काकू म्हणते की पण लग्न घरात किती कामं असतात तुला चांगलंच ठाऊक आहे, म्हणून मी फोनवर आमंत्रण देते तुला आणि लग्नाला नक्की यायचंच बरं का तू. काकू म्हणते की शकुंतला, तुझ्या लेकाच्या लग्नाची तारीख ठरली का? तर लगेचच शकुंतला म्हणते की बोलणी चालू आहे. तेव्हा काकू म्हणते चालू द्या, चांगली व्यवस्थितरित्या बोलणी करा. इकडे आता राघव आणि सिंधू प्लानप्रमाणे आता दुसऱ्या दिवशी अन्वी आणि त्या वयस्कर प्रमोदशी लग्न करण्यासाठी घरामध्ये जोरदार तयारी सुरू करतात. तेवढ्यात आता राणी तिथे येते आणि त्या दोघांकडे बघते आणि विचार करते की काहीतरी गडबड आहे. हे राघव आणि सिंधू त्या अन्वीचं लग्न वयस्कर माणसासोबत लग्न करायला कसे तयार झाले? तर आता लगेच इकडे सिंधू ही हार लावण्यासाठी आता शिडी घेऊन वर चढते आणि सगळीकडे हार लावू लागते. राणी आता राघव आणि सिंधूला बघत असते. तर आता इकडे पाठीमागून राजश्री राणीला म्हणते की राणी, तू चहा घेणार आहे का? पण राणी ही राघव आणि सिंधूकडे बघत मग्न असते. तेवढ्यात आता राणीला हात लावून राजश्री ही राणीला भानावर आणते आणि म्हणते, चहा घेणार आहेस का? तर आता राणी नको असे म्हणत मान हलवते. तर आता राजश्री राघव आणि सिंधूला चहा घेणार का असे विचारते, तर दोघेही नको म्हणतात. तेव्हा सिंधू ही राणीकडे बघते. तर आता राघव आणि सिंधू दोघेही पुन्हा आतमध्ये जातात. तर पटकन आता राणी ही खुर्चीवरून उठते आणि सिंधू उभा राहण्यासाठी तिने जी शिडी घेतली होती त्या शिडीला खालून मोठं ओटकन लावते आणि पुन्हा आता खुर्चीवर येऊन बसते. तेवढ्यात आता काकू तिथे आलेली असते. तर राघव आणि सिंधू पुन्हा टोपलीत हार घेऊन येतात आणि आता पुन्हा हार लावू लागतात. तर लगेच काकू त्यांच्याकडे बघत म्हणते की विनायका, आता हा बदल कसा झाला? सिंधू म्हणते, काय झालं काकू? तेव्हा लगेच काकू म्हणते की सिंधू, माझा माझ्या डोळ्यावर अजूनही विश्वास बसत नाही. खरंच तू अन्वीच्या लग्नाला तयार आहेस का? सिंधू म्हणते की माझ्याकडे तुम्ही काही पर्यायच ठेवलेला नाही आहे. मी काही जरी केले तरी तुम्ही तुमचा निर्णय थोडाच बदलणार आहात का? काकू म्हणते की चला, उशिरा का होईना तुला शहाणपण आलं सिंधू. तेवढ्यात आता राजश्री काकूला चहा घेऊन येते. तर काकू म्हणते, राजश्री, आता लग्नाची बाकीची तयारी जी उरली ना ती तू कर बरं का, आणि या दोघांवरही सुद्धा लक्ष ठेव असे आता काकू राघव आणि सिंधूकडे बघत राजश्रीला सांगते. तेव्हा राजश्री तेथून निघून जाते. तर आता इकडे राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, आता हा हार लावण्यासाठी मी शिडीवर चढतो आणि राघव आता चढू लागतो. तेवढ्यात आता मधू ही राघवकडे बघत म्हणते की अरे राघव, माझ्या औषधाची वेळ झाली, मला औषधे आणून देतो का? तर सिंधू म्हणते, मी आणून देते. तर आता राणी म्हणते की नाही, राघव आणून देईल मला. मधू म्हणते की माझं औषधं ना कपाटावर ठेवलीत, मी तुझा हात नाही पुरणार सिंधू. तेव्हा राघव म्हणतो की ठीक आहे, मी आणून देतो. आणि राघव आता राणीची औषधं आणायला जातो. तर आता सिंधू ही हार हातात धरून तो लावण्याचा आता विचार करत असताना राणी म्हणते की सिंधू, मी तुला मदत करू का? तर सिंधू म्हणते की नको. तर आता सिंधू ही शिडीवरती चढते, पण त्याच वेळेस आता राणीने शिडीखाली लावलेले वटकन इकडे तिकडे हलू लागते आणि ती सिंधू आता शिडीवर चढलेली असताना ती शिडी आता सगळी हलत असते आणि सिंधूचा तोल जाऊन आता सिंधू ही खाली पडू लागते. पण त्याच वेळेस राघव तिथे येऊन अलगद सिंधूला आपल्या मिठीत झेलतो आणि पडत असलेल्या सिंधूला वाचवतो. तर आता प्रेमाने सिंधू आणि राघववरती ते सर्व फुले उधळलेली असतात आणि त्या फुलांच्या पाकळ्यामध्ये राघवने सिंधूला मिठीत घेतलेले असते आणि सिंधू ही प्रेमाने राघवकडे बघत असते. तर आता ते सर्व बघून राणीचा मात्र होतो तो मोठा जळफळाट. त्यानंतर आता सिंधू ही राणीकडे बघते आणि राघवकडे. तर आता राघव हा सिंधूला खाली उतरवतो, तेव्हा सिंधू राघवला सॉरी आणि thank you करते.
इकडे आता अन्वी ही तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यात आता सिंधू अन्वीला नेसण्यासाठी साडी आणून देते. अन्वी आता डोक्याला हात लावत म्हणते की अगं सिम्मा, तू नीट विचार केलायस ना आणि आपला प्लान सक्सेस होणार का? सिंधू म्हणते की अगं अन्वी, तू किती टेन्शन घेतेस आणि शांत हो आणि एक मोठा श्वास घे आणि सोड. तेव्हा अन्वी तसं करते. सिंधू म्हणते की अन्वी, पॉझिटिव्ह विचारांची ताकद आपल्याला एनर्जी देते, तेव्हा तू विश्वास ठेव. आणि अजून एक गोष्ट, अन्वीला सिंधू म्हणते की मी दिलेलं प्रॉमिस हे कायम मी पूर्ण करते हे लक्षात ठेव. तेव्हा हसतच अन्वी म्हणते की मला माहीत आहे सिम्मा. अन्वी म्हणते की सिम्मा, तू आयुषशी बोलली ना? तर लगेचच सिंधू म्हणते की मी बोलली आणि तो आपल्यासोबत असेल. तर आता लगेचच अन्वी म्हणते की आजीला जर आपला प्लान कळला तर तुझ्याकडे दुसरं ऑप्शन रेडी आहे ना सिंधू? तेव्हा सिंधू म्हणते की हे बघ अन्वी, तू काही काळजी करू नकोस. पण त्याच वेळेस आता काकू ही सिंधूला खुर्चीवर घेऊन आता अन्वीच्या दरवाजापाशी आलेली असते. तर आता सिंधू म्हणते की हे बघ, आपला प्लान काकूला कळता कामा नाही, त्यासाठी आपल्याकडे दुसरं कोणतंच ऑप्शन नाही आहे. तर लगेचच काकू ही राणीला घेऊन दरवाजात येऊन आता सिंधूचे ते बोलणे ऐकू लागते. सिंधू इकडे अन्वीला म्हणते की काही जरी झालं तरी आपला प्लान आपल्याला यशस्वीरित्या पूर्ण करायचा आहे अन्वी. तेवढ्यात आता काकू आणि राणी ही सिंधूकडे बघत असतात. तर रेश्मा तिथून जाऊ लागते. तेव्हा रेश्माचा आता काकूला धक्का लागतो. तेव्हा लगेचच काकू म्हणते की अगं रेश्मा, लक्ष कुठं आहे तुझं? तेव्हा त्या आवाजाने आता सिंधू ही पाठीमागे बघते आणि काकू आल्याची सिंधूला कळते. काकू म्हणते की अगं रेश्मा, घरामध्ये लग्न आहे, जा राजश्रीला मदत कर, इकडे कुठे फिरते? तर आता इकडे काकू लगेचच राणीला घेऊन अन्वीच्या रूममध्ये येते. तेव्हा आता काकू ही सिंधूने अन्वीला साडी दिल्याचे बघते. तर आता सिंधू लगेचच अन्वीला खुणावते. त्यानंतर आता काकू ही अन्वी समोर येते आणि लगेचच हात पुढे करू लागते. तर अन्वी घाबरते. तेव्हा काकू म्हणते की सॉरी बाळा, जर तुझं लग्न झालं असतं आणि मग जर तुला दिवस गेले असते तर सर्वांनी तुझं कौतुक केलं असतं, तुला काय हवं आणि काय नको हे विचारलं असतं आणि तुझी सगळ्यांनीच खूप काळजी घेतली असती अन्वी. पण त्याऐवजी मी सुद्धा तुझ्यावरती ओरडले. अगं पण अन्वी, हे सर्व मी तुझ्या भल्यासाठीच करते. काकू म्हणते की लग्ना अगोदर गरोदर राहिलेल्या मुलीची काय अवस्था होती याची तुला कल्पना नाही आहे अन्वी. काकू म्हणते की जेव्हा लग्नाच्या अगोदर राखीला दिवस राहिले होते तेव्हा आमची काय अवस्था झाली होती ना हे तुला माहीत नाही आहे अन्वी. काकू म्हणते की एक वेळेस मार परवडला पण लोकांची जिव्हारी लागलेली बोलणी ना आपल्याला सहन नाही करता येत. काकू म्हणते की पण तोच त्रास तुझा वाट्याला यायला नकोय अन्वी, आणि मला माहिती आहे लग्नाच्या वेळेस प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं. काकू म्हणते की मला माहीत आहे तरीसुद्धा मी तुझं लग्न अन्वी आयुषसोबत नाही करून देऊ शकत. काकू म्हणते की पण तू अन्वी माझ्यावरती विश्वास ठेव आणि प्रमोद खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि तो तुला खरंच खूप आनंदात ठेवेल आणि तुला लोकांची बोलणीसुद्धा नाही खावी लागणार. काकू म्हणते की अन्वी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि एकदा का लग्न झालं की मी तुझी खूप आनंदात पाठवणी करील.
काकू म्हणते की अन्वी, तुझं लग्न सुखी झाल्याचं मला बघायचं आहे आणि ही गोष्ट एवढी सोपी नाही आहे, तेव्हा तू माझ्यावरती विश्वास ठेव, खरंच माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे अन्वी, असे म्हणत आता काकूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आणि आता पटकन काकू ही अन्वीला मिठी मारते, तेव्हा अन्वीला सुद्धा खूप वाईट वाटते. त्यांच्याकडे बघून सिंधू विचार करते की काकू, एक ना एक दिवस तुम्हाला नक्कीच जाणीव होईल अन्वी तिने जे केलं ना ते बरोबर होतं म्हणून. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये एरजऱ्या मारत असतो, तेवढ्यात सिंधू तिथे येते. तेव्हा राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, आता मलासुद्धा खूप टेन्शन यायला लागलंय. तेव्हा सिंधू म्हणते ते दिसतंय मला. सिंधू म्हणते की पण प्लीज तुम्ही शांत राहा आणि स्वतःवरती कंट्रोल करा. सिंधू म्हणते की काकूला थोडा जरी संशय आला ना तरीसुद्धा आपला प्लान फिसकटेल. तेव्हा लगेचच राघव म्हणतो की तुला तुझ्या प्लानवर पूर्ण विश्वास आहे ना सिंधू? तर सिंधू म्हणते हो. सिंधू म्हणते की आपल्याकडे दुसरं काही ऑप्शनच नाही आहे आणि मला सांगा ना तुमच्याकडे अजून दुसरा काही प्लान आहे का? तर राघव म्हणतो नाही ना. सिंधू म्हणते की मग आपण फक्त बसून अन्वीचं लग्न त्या प्रमोद आचरेकर होशी होणार हे बघायचं का? तर लगेच राघव म्हणतो की अजिबात नाही. सिंधू म्हणते की म्हणूनच हा प्लान आपल्याला फुलप्रूफ सक्सेस करण्यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागणार आहे. सिंधू म्हणते की तुम्ही शांत राहा आता. आणि लगेचच सिंधू ही रिषभ आणि अन्वीला हाक मारते, तेव्हा दोघेही आतमध्ये येतात. सिंधू त्यांना दरवाजा बंद करायला सांगते. तर आता सिंधू म्हणते की तुम्ही सगळे रेडी आहात ना? तर सगळेजण आता सिंधूकडे बघू लागतात. तेव्हा सिंधू म्हणते की तुमचा कोणाचाच माझ्यावर विश्वास नाही का? तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, माझ्या स्वतःपेक्षाही माझा तुझ्यावर जास्त विश्वास आहे. तर रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी, माझासुद्धा. तर आता राघव म्हणतो काय आहे ना, पण मला अन्वीच्या आयुष्याची काळजी वाटते ना, म्हणून मला थोडासा त्रास होतोय. तर आता लगेचच सिंधू म्हणते की पण राघव, आपण जे काही करतो ते अन्वीसाठीच करतोय ना. तर आता सिंधू म्हणते की राघव, यामध्ये आपण काय चूक करतोय? अन्वी आणि तिच्या सुखासाठी जर एखादा निर्णय घेतला तर त्यामध्ये काही चूक आहे का? सिंधू म्हणते की आता तुम्ही जर सगळेजण तयार आहात तर मग कामाला लागायचं का? तर रिषभ म्हणतो ठीक आहे सिंधू. तर आता सिंधू ही तिचा प्लान व्यवस्थित सगळ्यांना समजावून सांगते, तर सर्वजण आता सिंधूला होकार देतात. इकडे आता रत्नाकर फोनवर बोलत असतो आणि आता राजश्री हिने लग्नाची सगळी तयारी केलेली असते. तेवढ्यात काकू तिथे येत राजश्रीला म्हणते की राजश्री, प्रमोद येईलच बरं का आता. काकू म्हणते की मग त्याच्या औक्षणाची तयारी झाली का? तर राजश्री म्हणते की इकडे पूजेची सगळी तयारी झाली आहे. तर हसतच राणी म्हणते की काकू, मी तयार करू का औक्षणाचे ताट? आणि त्यासाठी मला काहीच अडचण येणार नाही, तेव्हा मी करते. तर काकू म्हणते ठीक आहे. काकू म्हणते की रेश्माला मी तुला देवघरापर्यंत न्यायला सांगते बरं का, की ताट अगदी छान सजव बरं का राणी. तेव्हा हसतच राणी म्हणते की मी अगदी सुंदर सजवते.
काकू रेश्माला म्हणते, रेश्मा जा राणीला घेऊन जा आणि राणीला जे औक्षणाचे सामान लागेल ना ते सर्व काढून दे. तर आता रेश्मा मोबाईल बघत असते आणि पुन्हा मोबाईल बघू लागते. तर आता लगेचच काकू म्हणते की रेश्मा, घरातलं एक काम जरी तुला सांगितलं ना तरी ते तुला जड वाटतंय. काकू म्हणते की अगं रेश्मा, घरामध्ये लग्न आहे तेव्हा तो तुझा मोबाईल जरा बाजूला ठेव आणि पुन्हा जर तुझ्या हातामध्ये मला मोबाईल दिसला ना तर माझ्या इतकं कुणी वाईट नाही. काकू म्हणते की नाही तर तुझा मोबाईल रेश्मा मी जप्त करील. तेव्हा रेश्माला राग येतो आणि रेश्मा विचार करते की ओरडा काकू मला तुम्ही आणि ही राणी वहिनी जरा जास्तच करते. इकडे आता राणी विचार करते की प्रमोद औक्षण करून या घरात आलं ना तर जवळजवळ आता सिंधूचं या घरातील बाहेर जाण्याचा रस्ता निश्चितच आहे. तर आता इकडे त्याच वेळेस शकुंतला तिथे येते आणि लगेचच काकूसमोर येत शकुंतला म्हणते की आमदारीनबाई, तू आमच्याकडून मोठा बदला घेतला आहे. बदला घेण्यासाठी तू सिंधूला आमच्या लेकाला किडनॅप करायचं सांगितलंस का आमदारीनबाई? आणि सांगा कुठे आमचा लेक? ते ऐकून आता काकूला मोठा धक्का बसलेला असतो. तर तेवढ्यात सिंधू तिथे येत म्हणते की याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा आणि आयुष कुठे आहे आणि त्याला कोणी किडनॅप केलं हे आम्ही शोधून काढू. तर तेवढ्यात राघव तिथे येत म्हणतो की आणि खरा गुन्हेगारसुद्धा आम्ही शोधून काढू. त्याच वेळेस आता राणी ही औक्षणाचे ताट घेऊन येते आणि सिंधू ज्या ठिकाणी उभा असते त्याच ठिकाणी टेबलवर आता राणीने ते औक्षणाचे ताट ठेवलेले असते. तर आता त्या औक्षणाच्या ताटातील दिव्यामुळे आता सिंधूचा पदर हा पेटू लागतो. तर आता सिंधू तिथे उभी असते. तेव्हा आता सिंधूने असा कोणता प्लान केलेला आहे आणि राणीने आता सिंधूचा पदर पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता सिंधू ही तिचा डाव सक्सेस करून अन्वी आणि आयुषचे कसे लग्न लावते आणि आयुषला किडनॅप केलेले असताना देखील कसे शोधून आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.